गोष्ट एका छोट्या सशाची आहे. त्याचे नाव मिठ्ठू होते. मिठ्ठू दिसायला अगदी छोटा आणि कापसासारखा मऊ मऊ होता. त्याचा रंग तपकिरी होता आणि त्याचे कान छोटे होते. मिठ्ठू आपल्या आईसोबत एका सुंदर कुरणात राहत होता. त्या कुरणात खूप सारी रंगीबेरंगी फुले होती आणि मधमाशा त्याच्या भोवती गुणगुणत होत्या. एक दिवस मिठू गवतावर बसून इकडे तिकडे टुकटुक बघत होता. त्याला एक सुंदर फुलपाखरू दिसले. ते फुलपाखरू लाल आणि पिवळ्या रंगाचे होते. फुलपाखरू हळूच फुलांवर बसत होते. मिठूला ते खूप आवडले. त्याने इतके सुंदर फुलपाखरू आजवर पाहिले नव्हते. मिठूला वाटले फुलपाखराने आपल्याशी बोलावं, खेळावं. मिठू हळूहळू फुलपाखराच्या दिशेने जाऊ लागला. त्याचे कान टवकारलेले होते, कारण त्याला फुलपाखराचा आवाज ऐकायचा होता. आता पुढे काय झाले हे उद्याच्या भागात पाहू. नमस्ते.